विद्वत्सुतमविद्यं य आगतं लोकनिंदितम्। छिन्नजिह्वं बुधं चक्रे श्रीदत्तः शरणं मम. एका विद्वान ब्राह्मणाच्या अशिक्षित मुलाची लोक निंदा करू लागले, म्हणून त्याने आपली जीभ तोडून भुवनेश्वरी देवीपुढे वाहिली. त्या देवीच्या आदेशावरून तो श्री दत्तात्रेयांना शरण आला असता त्याला त्यांनी अतिशय विद्वान केले, म्हणजे त्या अशिक्षित मुलाला विद्वान केले. ते श्री दत्त माझे आधार आहेत.